पैठण येथे दलित समाज हे पीडित जात मागील दशकांपासून गंगेवरती अस्थिरक्षा विसर्जन, गंगेपूजे साहित्य विक्री करून आपली उपजीविका भागवतात. पैठण येथील गोदावरी काठी दोन हजार बारा तेरा या वर्षी प्राधिकरण निधीतून मोक्षघाट बनवण्यात आला. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठणला मराठवाड्यातून हजारो भाविक येतात. याच ठिकाणी दशक्रिया आणि अस्थिरक्षा विसर्जन करतात. दशक्रिया विधीचे व पूजेचे साहित्य विक्री करून उदरनिर्वाह करतात. गंगेत विसर्जन केल्यानंतर या अस्थींमधून जे पैसे मिळतील त्याच पैशावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो व आपली उपजीविका भागवतात. परंतु नगर परिषदेने या घाटावरती टेंडर काढल्यामुळे सर्व नागरिकांवरती, व्यवसायांवर त्याचा परिणाम होऊन हजारो कुटुंब उपासमारीस सामोरे जातील, याची शासनाने दखल घ्यावी व मोक्ष घाटावरचे टेंडर रद्द करण्यात यावे, नसता यापुढे तीव्र आंदोलन करावे लागेल, असे दलित समाजाचे नेते भानुदास जाधव यांनी सांगितले. वृत्तसंकलन दीपक लिंबोरे, पैठण.
भानुदास जाधव.
तुमची काय मागणी आहे?
आज अ, या ठिकाणी पैठण शहरामध्ये जो मोक्षघाट जो बांधलेला आहे नगरपालिकेच्या अ, वतीने, तर त्या मोक्षघाटावर आज आम्हाला असं कळालं, आमच्या निदर्शनास आलं की त्या ठिकाणी मोक्षघाटावर एक टेंडर देण्यात येणार आहे आणि ते टेंडर खाजगी लोकांकडून त्याची जी प्रक्रिया आहे ती करणार आहे आणि त्या
तुमचा काय विरोध आहे? कशामुळे विरोध आहे?
आणि आता आपल्याला सर्वांना माहीतच आहे की अ, गेल्या अनेक दशकापासून, पिढ्या पिढ्यापासून जे आमचे स- दलित वस्त्या आहेत, तर तो त्यांचा उदरनिर्वाह तो जो मोक्षघाट आहे त्या ठिकाणी पानफुल विक्री करणे, अनेक व्यवसाय करणे आणि त्या ठिकाणी ज्या रक्षा वगैरे येतात आणि जी अ, हे येतात तर त्याच्यामधून त्या त्याच्यातून ते अ, त्याच्यामधून जे मिळणाऱ्या पैशातून आणि याच्यातून ती त्या- त्यांची स्वतःची उपजीविका भागवतात.
हस्ती येतात. हम्म. त्या- त्यातून उपजीविका भागवतात. हा.
असे बरेचसे लोक या पैठण शहरामध्ये चारशे पाचशे कुटुंब आहेत. आणि जर हे टेंडर झालं आणि अ, त्या बेकायदेशीर जर हे टेंडर झालं आणि अ, तर आज या सर्व समाजावर, आज या सर्व लोकांवर उपासमारीची वेळ येईल. आणि अ, या नगरपालिकेने, स्थानिक नेत्यांनी, पुढाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून हे जे झालेलं टेंडर आहे ते रद्द करण्यात यावं, नसता आमच्यावर फार बिकट परिस्थिती आणि या पैठणकर जे लोक याच्यावर उपजीविका भागतात त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल.
रद्द करा. सर, हे टेंडर रद्द नाही झाला तर पुढचा निर्णय- तुमचा काय निर्णय राहील?
हे जर हे टेंडर जर नाही रद्द झालं तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. ज्या प्रकारे उपोषण, मोर्चा मोर्चा असेल, उपोषण असेल, आम्ही प्रत्येक ठिकाणी याला अं, आम्ही याला विरोध करू. आणि अं, नक्कीच आम्हाला वाटतंय की प्रशासन आमच्या याची दखल घेईल आणि हे जे झालेलं अन्यायकारक टेंडर आहे ते रद्द करण्यात येईल. नसता आम्ही आंदोलनाची आमची दिशा सर्व ठरवू. जय.